नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गजाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मी आलो आहे गावाला आणि आमच्या गावी आज सत्यनारायणाची महापूजा आहे. तर मंडळी, आमच्या वाडीतील सत्यनारायणाची महापूजा आहे. तर मंडळी, दरवर्षी आम्ही इथे पूजा घालत असतो. याही वर्षी मी या पूजेला आलेलो आहे. तर मंडळी बघा, आता मंदिराच्या इथे साफसफाई चालू आहे. सगळी मुलं वाडीतली आलेली आहेत आणि साफसफाई करत आहेत. तर मंडळी, कुणाला सांगायला नको की बाबा ये म्हणून, का सगळी लोकं जमून तिथे येतात आणि साफसफाई करतात. तर मंडळी बघा, आता सगळी मुलं तयारीला लागली आहेत. बघा, प्रत्येकजण फावडं, झाडू सगळं घेऊन आलेले आहेत आणि आता साफसफाईला सुरुवात करत आहेत. आणि तसेच बघा, हे सगळी मंडळी आता जमली आहे आणि मस्तपैकी आजूबाजूला जेवढं गवत वाढलेलं आहे तेवढं जाळून टाकलेलं आहे आणि मस्तपैकी आता स्वच्छ एकदम करून घेतलेलं आहे. थोड्या वेळाने पाणी बिणी मारून एकदम स्वच्छ करतील आणि हा परिसर एकदम मस्तपैकी दिसेल थोड्या वेळाने बघा आता. आणि मंडळीनंतर पुन्हा मखर बांधलं जाईल आणि संध्याकाळी पूजेची तयारी होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मंडळी, आज होणाऱ्या सत्यनारायणाच्या पूजेविषयी आदल्या दिवशी रात्री मीटिंग होते आणि त्या मीटिंगमध्ये सर्व पूजेचे नियोजन ठरविले जाते. अरे
हो, तिकडे जास्त आहे.
मंडळी, इथे आज सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर उद्या सकाळी इथे ब्राह्मण भोजन होईल आणि वाडीतील सगळ्या लोकांना महाप्रसादाचा लाभ घेता येईल.
काय पैसे दिले
तुमच्यातच
त्या देवळात गेले,
खालच्या खालच्या देवळात
मीटिंग आहे ना, मीटिंग
मीटिंगसाठी नाही गेलो. मीटिंगसाठी नाही घबराव रे.
कामाक गेलो तो.
देव काढले काय?
नाही नाही, देवळात आहे, देवळात.
मंडळी, इथे मुलांनी श्री सत्यनारायणाचा मखर बांधायला घेतलेले आहे. तर बघा, अशी सगळी गावातली मंडळी एकत्र येऊन या पूजेची तयारी करतात, मखर बांधतात, सगळ्या गोष्टी एकोप्याने करतात. हीच तर मंडळी कोकणामध्ये खरी मजा आहे की आपण मेमेण्यात यायचं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचा. मंडळी, सत्यनारायणाची पूजा संपन्न झाल्यानंतर वाडीतील छान छान भजनं होणार आहेत. तर मंडळी, गावातील मुलांमध्ये असलेलं टॅलेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या.
गाणं उमे येता की नाही?
मग त्याचा आमका गावात त्याची संध्याकाळी मला पाठव.
बरोबर आहे.
सुतवाच भगवान महाविष्णू म्हणालेले आहेत, वत्सा नारदा, आणखी सुद्धा तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगतो. पूर्वी या राज्यात उल्कामुख नामक सार्वभौम राजा या नदीतीरी नौका उभी केली व राजा काय करतो आहे पाहू लागला. कथा श्रवण केल्यामुळे निश्चितच होईल मनात विचार केला. सर्व विधी समजावून घेतलेला आहे व प्रसाद ग्रहण त्याने लीलावती नामक भार्य सांगितले. धर्माज्ञ साधू भार्या लीलावती सांगितले. ते पतीशी रमण गमन करत असता या देवाच्या कृपा आशीर्वादामुळे गर्भवती राहिली. 10वा महिना सुरू होताच एक सुंदरशी कन्या झालेली आहे. ही कन्या शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे वाढू लागली. म्हणून त्या साधू महाराज, या सत्यनारायणाचे पूजन कधी करणार? साधुवाणी म्हणाला, कन्येच्या विवाहाच्या वेळी या देवाचे पूजन करू. अशा प्रकारे भार्येचे समाधान करून व्यापारात चतुर असणारा वाणी काळाच्या प्रेरणेप्रमाणे व्यापारासाठी निघून गेला. तिकडे साधुवाणीची कन्या गुणाने वयाने मोठी होऊ लागली. मुलगी लग्नास योग्य झालेली आहे असा विचार करून एका दूताला कांचन नावा घेऊन तो दूत राजेज्ञेप्रमाणे आलेला आहे. त्यावेळी मात्र साधुवाण्याने ज्ञाती आप्त इष्ट ब्राह्मण यांना बोलावून मुलीचे विधियुक्त कन्यादान केले. दुर्दैवाने या देवाचे पूजन करायला तो विसरला. श्रीमान जावयासह जवळ असणाऱ्या रत्नसारपूर नगरीत राजा चंद्रकेतूच्या राज्यात व्यापार करण्यासाठी व्यापार चांगला झाला, परंतु या देवाच्या कृपेमुळे त्या राज्यात चोरी झाली व चोरांनी चोरलेले द्रव्य ज्या ठिकाणी साधू आणि जावई राहत होते त्या ठिकाणी मागून येणाऱ्या दूतांना चोर द्रव्य टाकून पळून गेलेले आहेत. त्या दूतांनी हे दोन चोर आहेत असे समजून बेड्या घालून राजा चंद्रकेतू पाशी आणले. राजाने फारसा विचार केलेला नाही. दोघांनाही किल्ल्यातील कारागृहात टाकण्याची राजाज्ञा दिली. सर्व द्रव्य हरण करण्यास सांगितले. त्यावेळी साधुवाणी व जावई विनम्रपणे म्हणाले, आम्ही चोर नाही, परंतु त्या राज्यात प्रजेने किंवा राजाने सुद्धा त्यांचे भाष्य ऐकलेले नाही.
इकडे साधू वाण्याच्या घरावर संकट कोसळले. मानसिक दुःखरोग यांनी व्याप्त होऊन भार्या लीलावती, कन्या कलावती दारोदारी भिक्षेसाठी फिरू लागली.
चालू लपडी नको ती आणि लाईट कमी होत.
कलावती अशीच एका ब्राह्मणाच्या घरी आली असता या सत्यनारायण प्रभूंचे व्रत पाहिले, कथा श्रवण केली, दुःख निवारण्याची प्रार्थना केली. स्वगृही आल्यानंतर उशीर झाल्यामुळे लीलावतीने कन्येला विचारले, एवढ्या रात्रीपर्यंत कोठे होतीस? त्यावेळी कलावती म्हणाली, सगळ्या इच्छा पूर्ण करणारे भगवान सत्यनारायणाचं व्रत मी एका ब्राह्मणाच्या घरी पाहिलेले आहे.
वाडी बंदी धर्मांध साधुवाण्याची
शाळेत टाकले आहेस त्यांना सोडून दे. हे न केले असशील तर धनपुत्र यास मी तुझा नाश करीन. रात्री पाहिलेला दृष्टांत राजाने आपल्या प्रजावर्गाला सकाळी सांगितला. साधू वाणी व जावई यांना मुक्त केले, मंगल प्रकारचे स्नान करविले, द्रव्य घेतले, त्याच्या दुप्पट द्रव्य दिले, हात जोडून विनवले, महाराज आम्ही आपल्याच कृपाआशीर्वादामुळे आता घरी जातो.
राजा चंद्रकेतूला म्हणालेले आहे. राजा म्हणाला, अवश्य हो.
इति श्री रिवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां तृतीयोध्याया पूर्णां. हरे नमः हरे नमः हरे नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. प्रसाद भक्षण करून येण्यास सांग, नौके सपती तिच्या दृष्टीस पडेल. आकाशवाणी ऐकताच कलावती धावतच घरी आली. यथोचित पूजन केले, प्रसाद ग्रहण केला, दुःख निवारण्याची प्रार्थना केली व बंदरात येऊन पाहते तर नौके सपती तिच्या दृष्टीस पडला. त्यावेळी पित्याला म्हणजे साधुवाण्याला म्हणाली, बाबा आता उशीर करू नका. सर्व पूजेचे साहित्य आणून ब्राह्मण आप्तइष्ट यांना बोलावून यथा सांग यथाविधी त्या बंदरात सत्यनारायणाचे पूजन केले. प्रसाद ग्रहण करून साधुवाणी व कन्या कलावती लीलावती घरी आलेली आहे. त्यावेळेपासून तो साधुवाणी पौर्णिमाश संक्रांतम सत्यनारायण अमृतम पूजयामी. प्रत्येक महिन्याची पौर्णिमा आणि संक्रांत या दिवशी या सत्यनारायणाचे पूजन करून या लोकात सुख भोगून आनंदरूप सत्य लोकागत गेलेला आहे. इति श्री विवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां चतुर्थोध्याया पूर्णां. हरे नमः हरे नमः हरे नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
सुतवाच भगवान महाविष्णू म्हणाले, वत्सा नारदा, आणखी सुद्धा तुम्हाला एक सुंदर अशी कथा सांगतो. पूर्वी या राजा अंगदध्वज उल्कालो अंगदध्वज नामक सार्वभौम राजा जितेंद्र सत्य बोलणारा, भक्तिमान आणि बुद्धिमान होता. सत्यनारायणाचे पूजन केले, प्रसाद भक्षण केला, दुःख निवारण्याची प्रार्थना करून स्वगृह येऊन पाहतो तो 100 पुत्र धन संपत्ती पुनश्च त्याला प्राप्त झालेली आहे.
हा राजा दररोज अरण्यात जाऊन.
हा सर्व प्रकार त्याला या सत्यनारायणाच्या पूजनामुळे प्राप्त झाला. म्हणून सर्वांनी सत्यनारायणाचे पूजन अवश्य करावे. जो कोणी अति दुर्लभ असे या देवाचे पूजन करतो तो सर्व दुःखातून मुक्त होतो. भीतीग्रस्त असेल भीतीपासून मुक्त होतो. इच्छित सर्व ऐश्वर या जगात सुख भोगून आनंद रूप मोक्षपदाला जातो. ऋषी हो श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
तेह नाकं मयि मानस सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी सार्वभौम सार्वायुषान्तावी लक्ष्मी सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. मांगल्य आर्तिक्य निरांजन दीपं मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. इदं फलं मया देवं स्थापितं तस्मात् कारुण्य भावेनं रक्ष रक्ष परमेश्वर. जय देवा सत्यनारायण प्रभू महाराजा. आज आपलं या ठिकाणी कुळकरवाडी या रहिवाशांनी सालाबाद प्रमाणे आज आपलं महापुरुष ब्राह्मण या देवतेकडे आपलं सत्यनारायणाची पूजेचं काम आरंभलेलं होतं. हे शुभ काम आरंभताना आज लेकरांची ग्रामदेवता गिरोबा लिंगेश्वर तुम्हाला या ठिकाणी भरलेलं फळ पानाचा विडा आंब्याचं पान ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे कुलस्वामिनी कुलमाता भराडी माता तुला या ठिकाणी भरलेलं फळ पानाचा विडा आंब्याचं पान ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे स्थलपती महापुरुष तुम्हाला या ठिकाणाहून आपलं भरलेलं फळ पानाचा विडा आंब्याचं पान ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे गावडेवस या जागेचा ठिकाणदार समस्त देवगण या देवतांना भरलेलं फळ पानाचा विडा आंब्याचं पान ठेवलेलं आहे, त्यात मान्य करून घ्या. 12 पाचाचं एक गणित करून आज या कुटुंबियांनी जी तुमची मोठ्या भक्ती श्रद्धेने आपली दरवर्षीप्रमाणे सेवा चाकरी केलेली आहे ती आज मान्य करून घ्या. आज ही मुलं पर गावात किंवा या ठिकाणी राहून नोकरी धंदा रोजगार विद्याभ्यास करतायत, या मुलाबाळांना शरीराला सव्वाशेर प्राप्त करून द्या. या मुलांच्या विवाहाच्या बाबतीत आडमेळे आहेत ते दूर करून मनासारखे त्या मुलांचे विवाह घडवून आणा. आज या संपूर्ण रहिवाशांनी एकमत एक विचाराने मोठ्या भक्ती श्रद्धेने केलेली सेवा चाकरी मान्य करून घ्या. गुरावासरांचा, नातीसुनांचा, बहीण भावंडांचा चांगल्या प्रकारे सांभाळ करा. ज्या ज्या ठिकाणाहून आधी मुलं बाळं नातवंड तुम्हा दैवतांना हाक मारतील सदैव या कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहा, आनंदी आनंद करा. अशीच आपली एकजुटीने जी तुमची मोठ्या भक्ती श्रद्धेने केलेली सेवा चाकरी आहे ती मान्य करून घ्या. आज प्रत्येक व्यक्तीच्या मनात जे काही हेतू असतील ते चांगल्या प्रकारे सफल करा. उत्तम प्रकारचं आरोग्य सगळ्या कुटुंबियांना प्राप्त करून द्या. आनंदी आनंद करा. मुलाबाळांचं रक्षण करून फुलात घालून सांभाळ करा.
मंडळी, इथे सत्यनारायणाची महापूजा संपन्न झालेली आहे.
श्री सत्यनारायण महाराज की.
आता वाडीतील महिला आणि पुरुष तीर्थप्रसादासाठी हजर राहिलेले आहेत आणि ही मंडळी आता सगळी तीर्थप्रसाद घेऊन भजनांसाठी सज्ज झालेली आहेत.
सत्यनारायण.
पुंडलिका वरदे.
मस्तक हे तुमच्या पाया, मस्तक हे तुमच्या पाया.